नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रेप मास्टर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कृषी वैज्ञानिक, आणि आपल्याला पिकांवर येणाऱ्या वेगवेगळ्या समस्यांवरती मार्गदर्शन करण्यासाठी मी वेळोवेळी येत असतो. आज आमच्याकडे काही शेतकऱ्यांनी एक प्रश्न टाकलेले आहेत, ते वांगी ह्या पिकाविषयी आहेत. आणि समस्या अशी आहे की वांग्यामध्ये फलधारणा होत नाही, फुलं आलेली आहेत पण त्याचा फळांमध्ये रूपांतर होत नाही आणि कळी पिवळी पडून गळून पडते. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ह्या सगळ्या क्रियेसाठी म्हणजे फुलांचं रूपांतर फळांमध्ये होण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे त्यांचं पॉलिनेशन होणं, म्हणजे पुंकेसर आणि मादी यांचं स संकर होऊन किंवा यांचं मिलन होऊन त्या ठिकाणी फळधारणा, ज्याला आपण फर्टिलायझेशन म्हणतो, ते होणं गरजेचं असते. आणि अनेक वेळा तापमानातील बदल, आर्द्रता ह्यावरती ह्या गोष्टी अवलंबून असल्यामुळे जर योग्य तापमान किंवा योग्य आर्द्रता त्याला मिळाली नाही, सूर्यप्रकाशसुद्धा कमी पडला तर ह्या क्रिया योग्य प्रकारे होत नाहीत आणि मग पॉलिनेशन न झाल्यामुळे, फर्टिलायझेशन न झाल्यामुळे कालांतराने म्हणजे काही दिवसानंतर ही कळी पिवळी पडून गळून पडते आणि त्या ठिकाणी आपल्याला फळ मिळत नाही. आता अशा समस्या ह्या वातावरणातील बदलामुळे अशा वेळी येण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्याचा निश्चितपणे आपण विचार करावा. आता वांगी हे पीक काही प्रमाणामध्ये क्रॉस पॉलिनेशन करणारा सुद्धा आहे, म्हणजे मधमाशांच्या माध्यमातून सुद्धा या काही प्रमाणामध्ये फलधारणा होण्यासाठी परागीकरण होत असतं. तर आपल्या शेतामध्ये आपण खूप जहाल किंवा मधमाशांना त्रासदायक ठरतील अशी कीटकनाशकं वापरली असतील तर निश्चितपणे त्याचाही परिणाम आपल्या फ्रूट सेटिंगवरती होऊ शकतो. म्हणून ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या की आपल्या शेतामध्ये मधमाशांचा वावर आहे की नाही. आणि दुसरं असं की हे सगळं ह्या सगळ्या गतिविधीसाठी, ह्या क्रियांसाठी मुळं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. कारण जर आपलं पीक ॲक्टिव्ह स्टेजमध्ये नसेल, मलूल अवस्थेमध्ये असेल तर फ्रूट सेटिंगसाठी आणि फळधारणा होऊन त्याला जे लागणारी अन्नद्रव्य असतात त्यांचा योग्य प्रमाणात पुरवठा झाला नाही तर ते फळाची जी वाढ आहे ती होत नाही. पुढे फर्टिलायझेशन झाल्यानंतरसुद्धा ते फळ पुढे वाढत नाही आणि गळून पडतं. त्याला आपण फ्रूट ड्रॉप किंवा फ्लॉवर ड्रॉप असं आपण म्हणतो. तर त्यासाठी आपल्याला काही ही गतिविधी वाढवण्यासाठी काही ठराविक जी जैव उत्तेजक आहेत, बायोस्टिम्युलंट्स, त्याचा वापरसुद्धा करणं गरजेचं आहे. आणि असंच एक बायोस्टिम्युलंट आहे स्प्राऊट नावाचं, जे विशेष करून फलधारणा चांगली करण्यासाठी आपल्याला ज्या क्रिया असतात त्यांना गतिमान करण्यासाठी उपयोगी असतं. त्याचा आपल्याला एक मिली प्रति लिटरप्रमाणे वापर करायचा आहे. शिवाय फ्रूट सेटिंग होण्यासाठी झिंक आणि बोरॉन यांची मोठ्या प्रमाणात गरज असते. त्याच्या माध्यमातून ह्या अन्नद्रव्यांच्या माध्यमातून आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारची फलधारणा होण्याची शक्यता जास्त होते. म्हणून आपल्याला यासोबतच झिंक आणि बोरॉन असलेले झिंकाबोरसारखे जे सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण आहेत आणि ज्याच्यामध्ये काही आवश्यक अशी इतर अन्नद्रव्य म्हणजे पोटॅशियम आणि कॅल्शियम आहेत, असं हे झिंकाबोर आपण तीन मिली प्रति लिटरप्रमाणे या स्प्राऊट या बायोस्टिम्युलंटसोबत जर फवारणी केली तर निश्चितपणे आपला हा प्रश्न दूर होईल आणि आपल्या वांगी पिकामध्ये फलधारणा चांगली होऊन कळी गळून पडण्याचं प्रमाण कमी होईल. दुसरं, तुम्ही अशा शेतामध्ये ज्या ठिकाणी हा प्रॉब्लेम येतोय त्या ठिकाणी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे शेतात की त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे का. जर पाणी साचलेलं असेल तर अगोदर त्या पाण्याचा निचरा करायचा, त्यासाठी पाणी काढून टाकायचं, म्हणजे जमिनीतला ओलावा कमी होईल आणि मुळांची ॲक्टिव्हिटी चांगली होईल. काही शेतकऱ्यांकडे हे सगळं नसेल आणि फळगळ तरी होत असेल किंवा फुलं गळत असतील तर यासाठी जी ऑक्झिन निर्मिती पिकामध्ये होत असते ती ऑक्झिनची पूर्तता न झाल्यामुळे होते आणि त्यासाठी लागणारं जे ऑक्झिन आहे ते इंडोलेसिटिक ॲसिड आणि त्याचाच पर्याय आपल्याला सिंथेटिक स्वरूपात असतो नॅप्थेलिन ॲसिटिक ॲसिड, जे प्लॅनोफिक्स या नावाने आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असतं. त्याचं वीस P P M N A एचं कॉन्सन्ट्रेशन येईल, म्हणजे त्या औषधावरती किती प्रमाणामध्ये हे औषध मिश्रण करायचं पाण्यामध्ये ते प्रमाण दिलेलं असतं, त्या प्रमाणामध्येच त्याचा वापर करायचा, कमी किंवा जास्त वापर करू नये, कारण ऑक्झिनचं प्रमाण कमी झालं तर परिणाम मिळणार नाहीत आणि जास्त झालं तर काही वेगळे परिणाम होऊन आपल्या पिकाचं नुकसानसुद्धा होऊ शकतं. म्हणून हे कॉन्सन्ट्रेशन बघणं खूप महत्त्वाचं आहे. शिवाय आपल्याला सॉईलमधून काही ड्रेंचिंगसुद्धा करावं लागेल, म्हणजे जमिनीतनं रूट ॲक्टिव्हिटी देण्यासाठी आपल्याला काही जीवाणूंचा वापर करावा लागतो. यासाठी पी एस बी आणि के एम बी यांचा वापर करायचाच आहे. सोबत आपल्याला पोटॅशियम ह्युमेट याचा वापरसुद्धा करायचा आहे, जे फक्त पाचशे ग्राम प्रति एकर एवढं लागतं आहे. त्याच्यामुळं ह्युमिक ॲसिडची निर्मिती जमिनीमध्ये होऊन आपल्या पिकाच्या मुळांना एक प्रकारे प्रोत्साहन मिळतं, मुळांची वाढ चांगली होते आणि अन्नद्रव्यांचं जे आपण खतं दिलेले असतात जमिनीमध्ये त्यांचं शोषण चांगली होते. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. फुलं आणि फळधारणा होण्यासाठी फॉस्फरस, पोटॅश, बोरॉन हे खूप महत्त्वाचे घटक आहेत. ते आपण आपल्या खतांच्या माध्यमातून, फवारणीच्या माध्यमातून किंवा ड्रीपच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे आपण देतो, त्यांची पूर्तता करा. आणि शिवाय काही जर आपल्या पिकावरती रोगांची काही लक्षणे दिसत असतील, वेगवेगळ्या प्रकारचे रोग हे सध्या आर्द्र वातावरण आणि जमिनीतला ओलावा असल्यामुळे येतात, तर अशा वेळी आपल्याला कार्बनडिझमसारखी, मॅन्कोझेबसारखी किंवा झायनेबसारखी काही बुरशीनाशक आहेत त्यांचा वापरसुद्धा करता येईल. काही ठिकाणी आपल्याला कॉपर ऑक्झिक्लोराईडचा वापरसुद्धा करता येतो.
खूप महागडे औषधं किंवा हाय हेवी मॉलिक्युल्स सध्याच्या वातावरणामध्ये आपण शक्यतो वापरू नका, कारण झाड त्या परिस्थितीमध्ये नाही आहे आणि म्हणून त्याला साधे बुरशीनाशक वापरून त्याला एक प्रकारे संरक्षण द्या आणि नंतर मग इतर जास्त अन्नद्रव्यांचा किंवा इतर जास्त जे औषधं तुम्हाला वापरायची असतात ती खरं म्हणजे गरज असेल तरच वापरायची, पण त्याचा वापर तुम्ही पुढच्या फवारणीमध्ये करा. आता पहिल्यांदा पिकाला या ताणातून, जो या वातावरणातील बदलामुळे जो ताण आलेला आहे त्या ताणातनं त्याला बाहेर काढा, त्याला ॲक्टिव्ह होऊ द्या, थोडंसं त्यांच्या मुळांची कार्यक्षमता वाढू द्या, पिकावरती एक प्रकारे तजेलदारपणा येऊ द्या आणि नंतर मग इतर आपल्याला कामं करता येतील. तर या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या काही शंका किंवा काही प्रश्न असले तर विचारा, तुम्ही सांगतो आम्ही, या खिडकीमध्ये तुम्ही विचारा, त्यांचं आम्ही निरसन करू किंवा पुढे त्या प्रश्नाला धरून आम्ही एखादा व्हिडिओ आपल्यासमोर प्रस्तुत करू. धन्यवाद.